नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन ब्लाऊज डिझाईन बघायला मिळतील. हे बघा, ट्रेंडिंग पफ बाही डिझाईन. ही बाही सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. घातल्यावर ही बाही खूपच छान दिसते. या ब्लाऊजचा मागील गळा हा टेम्पलसारखा आहे आणि त्याला अशी मॅचिंग अशी लेस लावलेली आहे आणि मधामध्ये लटकन लावलेलं आहे. ही बाही खूपच सुंदर दिसते. या बाहीला देवसेना बाही असेही म्हणतात. हे बघा, हे दुसरं ब्लाऊज, हे देखील प्रिन्सेस कट आहे. याला मी खाली लेस लावलेली आहे आणि गळ्यालाही लेस लावलेली आहे. एका बाजून छोटी लेस आणि दुसऱ्या बाजूला मोठी लेस लावलेली आहे, जेणे की छोटी लेस ही पदराखाली दबून जाईल आणि मोठी लेस ही दिसेल. याची बाही ही सुंदर अशी देवसेना बाही आहे. बघा, या बाहीला मी दोन्हीकडून लेस लावलेली आहे आणि याचा मागील गळा हा सुद्धा टेम्पलसारखा आहे. याला अशी मॅचिंग लेस लावलेली आहे. ही बाही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ब्लाऊजही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या ब्लाऊजचा लूक हा साऊथसारखा येतो. याला लटकनसुद्धा लावलेले आहेत. हे बघा, हे तीन नंबरचं ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज थ्री प्रिन्सेस कट आहे. याचासुद्धा गळा खूप छान आहे आणि ही फुल पफ बाही डिझाईन आहे. या बाहीला लेस लावलेली आहे आणि ही बाही पण खूप छान दिसते. या ब्लाऊजच्या खालच्या क्रॉसपट्टीलाही मी लेस लावलेली आहे आणि बाहीलाही सुंदर अशी लेस लावलेली आहे. या ब्लाऊजचा मागील गळा हा खूप छान आहे. हा गळासुद्धा टेम्पलसारखाच दिसतो आणि खूप छान दिसतो. या गळ्यालाही बारीक अशी लेस लावलेली आहे. खूपच ट्रेंडिंगमध्ये हे ब्लाऊज आहे. या ब्लाऊजचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. हा चार नंबरचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हाही blouse three princess cut blouse आहे, पण या ब्लाऊजची बाही ही खूप सुंदर आहे, सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या ब्लाऊजला मी छोटे छोटे पाच बटन लावलेले आहेत, ते पण घरी बनवूनच लावेल आहेत आणि या बाहीचा लुक खूपच छान येतो. एकदा ही बाही नक्की ट्राय करून बघा. या बाहीचा आणि ब्लाऊजचा स्टिचिंग कटिंगचा पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. या ब्लाऊजचा मागील गळा हा टेम्पलसारखा आहे आणि ब्लाऊजमधली जी नखी आहे ना ती मी पाठीवर लावलेली आहे. या ब्लाऊजला छोटा नखीचा गोठ लावलेला आहे आणि हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. या गळ्याला नखीचा लावलेला गोठ हा खूपच छान दिसत आहे. हे चारही ब्लाऊज मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.